श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. सर्व बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. आजच्या गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये आजचा गुरुचरित्राचा अध्याय आहे तेहतीसावा. या अध्यायामध्ये आपण एका वेश्य स्त्री स्वतःला पतिव्रता कशा प्रकारे समजत होती त्याची सुंदर कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्वी नंदीग्राम एक वेश्या राहत असे. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्यादी संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्यमंडप होता. त्या मंडपात मनोरंजनासाठी तिने एक कोंबडा व माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होत्या. ती वेश्या स्त्री त्यांना करमणुकी खातर नृत्य शिकवत असे. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. त्याने रुद्राक्ष माळा घातल्या होत्या व भस्मसुद्धा कपाळाला लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्याला नाट्यमंडपामध्ये नेले व अनेक उपचार करून त्याचे स्वागतही केले. तिने त्या व्यापाऱ्याला विचारले, आपण जर आपल्याजवळील हे रत्नजडित शिवलिंग मला दिले तर मी तीन रात्र आपल्याला रात्रीचे सुख देईन. आपण जर विकत देणार असाल तर लक्षाच्या संख्येत त्याचे मी आपणाला मोल देईन. तेव्हा हे शिवव्रत आपल्या मनात असेल हे मला सांगावे. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रात्री सुखाच्या बदल्यात देईल असे तुला कसे वाटू शकते? मी असे करणार नाही. परंतु तू नावानेच वेश्या आहेस, व्यभिचारिणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे? तुम्हाला अनेक पुरुषांची संगत करावी लागते. तुला प्र पतिव्रता देखील कसे म्हणावे? असा तो धनाढ्य व्यापारी त्या स्त्रीला म्हणू लागला. व्यभिचार करणे हाच तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाशी स्थिर राहत नाही. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाली, मी खरोखरच तीन दिवस आपली कुलस्त्री होऊन राहीन. मला आपण जे श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले तन मन धनाने रिझवीन. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला काय प्रमाण आहे? तीन दिवस व तीन रात्र सर्व धर्मकर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला पाहिजेस. तेव्हा त्या वेश्येने त्या शिवलिंगावर हात ठेवून चंद्राच्या व सूर्याच्या साक्षीला मानून त्या धनाढ्य व्यापाऱ्याला वचन दिले आणि ती त्याची खरी पत्नी झाली.
तेव्हा त्या व्यापाऱ्याने ते लिंग तिच्या हाती दिले आणि तो तिला म्हणाला, हे शिवलिंग म्हणजे माझे प्राण आहे. याला जर काही हानी पोहोचली तर मी प्राणत्याग करीन. व्यापाऱ्याचे ते म्हणणे तिने मान्य केले. अशा रीतीने दोघांचे समाधान झाले. दोघे मंडपात बसली असता सायंकाळ होऊन सूर्यास्त झाला. तेव्हा आपण आपण आता घरात जावे असे ती म्हणाली. तेव्हा वेश्या तिला म्हणाली, रातीप्रसंगी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले. ती दोघे क्रीडा करीत असताना नाट्यमंडपास भयंकर आग लागली व तो नाट्यमंडप संपूर्ण जळून भस्म झाला. ते पाहून तो व्यापारी व्यापारी खूप शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून गेले. महादेवाचे शिवलिंग सुद्धा जळून गेले. माकडाचे व कोंबड्याचेही जळून भस्म झाले होते. तो व्यापारी शोककुला होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो. असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली आणि अग्नी प्रदीप केला. माझे लिंग जळाले असे म्हणत त्याने पटकन त्या धगधगत्या आगीमध्ये उडी मारली आणि स्वतःला त्याने मारून टाकले. स्वतः तो अग्नीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर वेश्या दुःख करू लागली. माझ्या हातून एका पुरुषाची हत्या झाली. हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता. त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्म आचरण करून प्राणत्याग करते. असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्र व भूषणे दान दिली. चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रज्वलित केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून ती म्हणाली, मी पतीबरोबर सहगमन करीत आहे. तिचे नातेवाईक तिला आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुरुषाची त्यांनी मोजदाद नसते, मग हा तुझा पती कसे असेल, असे तिचे नातेवाईक त्या वेश्या स्त्रीला सांगू लागले. मग तिने घडलेला सर्व वृत्तांत नातेवाईकांना सांगितला. सर्व ब्राह्मणांना तिने नमस्कार केला. अग्नीजवळ उभे राहून एकदम त्यात उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य असे घडले की पंचमुख सदाशिव दहा भुजांच्या नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, प्राणपात्र त्रिशूळ डमरू हाती घेतलेला, भस्माचा लेप असणारा, जटाधारी नंदीवर बसलेला असा तेथे अग्नीतून प्रकट झाला व त्याने वेश्येला वरचेवर धरले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सल ईश्वर तिथे प्रकट झाले व प्रसन्न वदनाने तिला म्हणाले, मी तुझी परीक्षा पाहण्यास आलो होतो. तुझी धर्मावरील दृढनिष्ठा व धैर्य पाहण्यासाठी मी इथे आलो होतो. सर्व काही मी मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. जो वर तू मागशील तो मी तुला देईन, असे शिवशंकर तिला म्हणाले. शिवशंकर तिला प्रसन्न झाले आणि तिला म्हणू लागले.
तेव्हा ती वेश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको. सर्व भूलोक व पाताळ यातील काहीच ऐश्वर्यभोग नकोत. मी तुझ्या चरणावर कमळावर मुग्ध भ्रमर होऊन महाभाग्यवंती होईल. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. हे जे माझे दास व दासी आहेत त्यांना स्वर्गवास द्या न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या एरझाऱ्यातून मुक्त करा. असे म्हणून ती शंकराच्या पाया पडली. पराशर ऋषी म्हणाले, हे माकड, काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होता. त्यांनी घरी त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले व तो कोंबडा त्या राजाच्या प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी ते अज्ञान असूनही रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य घडले, त्यामुळे ते मानव जन्मास आले. पण आता हे ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे त्याच्या पुण्याला गणतीच नाही राहिली. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय तेहतीसावा समाप्त झाला आहे. बघा, या गुरुचरित्राच्या वाचनामुळं या आपल्याला वैश्या स्त्रीचे महत्त्व कळाले. वैश्या स्त्री कशी असते, ती स्वतःला पतिव्रता मानत होती. तिनं शिव शिवाची पूजा करत होती. महादेवाची पूजा करणं ही किती मोठी साधना आहे. तुम्ही सुद्धा महादेवाची पूजा करत चला. आणि गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये वैश्याचा सुद्धा उद्धार केलेला आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी या आपले स्वामी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.